Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दिशा सालियान आरोप प्रत्यारोपाचा फेरी होत असतानाच आता आणखीन एक माहिती समोर आली आहे. दिशा सालियानच्या मृत्यूवरून आरोप होत असतानाच आता दिशा सालियानने वडिलांच्या अफेअरमुळे कष्टानं कमवलेला पैसा नको त्या बाबीसाठी खर्च होत असल्याने दिशाने याबाबत मित्रांशी सुद्धा बोलणं केलं होतं. याच आर्थिक तणावातून दिशाने आत्महत्या केल्याचे मालवणी पोलिसांच्या तपासानंतर क्लोजर रिपोर्टमधून नमूद केलं आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे वय 28 असे खून झालेल्या महिलेचे नाव असून मंगेश चंद्रकांत कांबळे असे संशयित आरोपी पतीचे नाव आहे. खून केल्यानंतर मंगेश कांबळे स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला. मंगेशचा भाऊ निलेश आणि त्यांची आई गेल्या 15 दिवसापासून मांगले वारणानगर रस्त्यावरील ज्योतिमा मंदिराच्या समोर रामचंद्र बाग यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहत आहेत. 4 दिवसांपूर्वी मंगेश, त्यांची पत्नी प्राजक्ता व 6 वर्षांचा मुलगा शिवम, 3 वर्षांची मुलगी शिवण्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला गेले होते. गेल्या 4 दिवसांपासून एकत्र राहणारे मंगेश आणि प्राजक्ता आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे एका कार्यक्रमासाठी गेले होते. निलेश व प्राजक्तामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताच्या ओढणीने गळा आवळून खून केला. एकनाथ शिंदे यांना सर्वात जास्त ऊर्जा उद्धव ठाकरे यांनीच दिली आहे. अशी ऊर्जा त्यांना देऊ नका, हा माणूस घात करेल असे सांगणारे लोक आज त्यांच्याच अवतीभोवती ठाण्यात आहेत. आत्ताचे ठाण्यातील खासदार आमदार आहेत, त्यांनीच उद्धव ठाकरेंना म्हटले होते की साहेब, हा माणूस तुम्हाला धोका देईल, याची नियत चांगली नाही, असे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले आहे. आता ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांनीच आपल्याला फोन केल्याचा दावा केला आहे. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियनचे मृत्यू प्रकरण गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केली आहे. आता या प्रकरणात मालवणी पोलिसांनी याआधी दिलेल्या क्लोजर रिपोर्टमधून धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. दिशा सालियनच्या आत्महत्येमागे कौटुंबिक कारणे आहेत. दिशा सालियन ही आर्थिक विवंचनेत होती. सतीश सालियन यांचे विवाहबाह्य संबंध होते, तर ते एका महिलेला पैसे देत असल्याचे क्लोजर रिपोर्टमधून समोर आले आहे. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
कल्याणीनगर भागामध्ये काही महिन्यांपूर्वी झालेल्या अल्पवयीन चालकाकडून घडलेल्या पोर्श कार अपघात प्रकरणात अनेक प्रकारे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न झाले होते. त्याचवेळी अल्पवयीन आरोपी गाडी चालवताना नशेत होता का हे तपासण्यासाठी त्याचे रक्त देण्यात आले होते. तेव्हा ससूनमधील डॉक्टरांना पैसे देऊन अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. त्या प्रकरणामध्ये आता मोठी अपडेट समोर आली आहे. ससून रुग्णालयात रक्ताचे नमुने बदलण्याप्रकरणी पुणे पोलिसांनी मोठं पाऊल उचललेलं आहे. रक्ताची अदलाबदल करणाऱ्या डॉक्टरांचा वैद्यकीय परवाना रद्द करावा यासाठी पुणे पोलिसांनी पत्र लिहिलं आहे. या दोन्ही डॉक्टरांचा वैद्यकीय परवाना रद्द करण्यात यावा अशी मागणी पुणे पोलिसांनी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे पत्राद्वारे केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. कुणाल कामरा याच्या विडंबन गीताने म्हण अथवा कवितेने राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. त्याने शिवसेना फुटीवर केलेले भाष्य अनेकांच्या जिव्हारी लागले. त्यावरून राज्यात एकच खळबळ उडाली. कुणाल कामरा यांच्या विरोधात हक्कभंग आणण्याची तयारी करण्यात येत आहे. दरम्यान या सर्व प्रकारावर खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. आर्मीत भरतीसाठी प्रयत्नशील असलेल्या धुळे तालुक्यातील रामी येथील उच्च शिक्षित तरुणाने अवघ्या 2 गुणांनी संधी हुकल्याने आलेल्या नैराश्यातून आपल्याच शेतात गळफास घेत आत्महत्या करण्याची घटना घडली आहे. अक्षय यशवंत माळी वय 21 असे या तरुणाचे नाव असून घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. छत्रपती शिवाजीनगरमधील सिल्लोड येथे आई-वडिलांनी दत्तक घेतलेल्या मुलीला संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे 4 मुलं असल्याने मुलगी हवी म्हणून दत्तक घेतलेल्या 4 वर्षाच्या मुलीला मारहाण करून तिचे हात पाय मोडेपर्यंत तिला मारहाण करत या दाम्पत्याने तिची हत्या केली. चारही मुलेच असल्याने 6 महिन्यांपूर्वी 5,000 रुपयांमध्ये विकत घेतलेल्या 4 वर्षीय चिमुकलीची पती पत्नीने बेदम मारहाण केली. या चिमुकलीचे हातपाय मोडून तिच्या अंगावर चटके देत तिची अमानुष पद्धतीने हत्या केल्याची घटना सिल्लोडमधून समोर आली आहे. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलिसांनी आई वडिलांच्या नात्याला काळिंबा फासणाऱ्या पती पत्नीला अटक केली आहे. या दोघांविरुद्ध पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे.
संगमेश्वर येथे सरदेसाईंच्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक प्रस्थापित आहे. त्यावरून आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. प्रस्थापित स्मारकावरून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई चालू आहे. सरदेसाई यांच्या मालकीच्या जागेला सर्वप्रथम राज्यमंत्री योगेश कदम यांनी भेट दिली असा दावा शिवसेना नेते रामदास कदम यांनी केला आहे. योगेश कदम यांच्या भेटीनंतर सरदेसाई यांनी स्मारकासाठी जागा देण्याचे कबूल केले असं रामदास कदम म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संगमेश्वरमध्ये येणार असतील तर त्यांनी त्यांच्यासोबत योगेश कदम यांनाही घेऊन जावं असं शिवसेने नेते रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांना आव्हान केलंय. आसाराम बापूने देशात मोठे वलय तयार केले होते. आध्यात्मिक चॅनल सुरू होण्यापूर्वीच या बाबाची मोठी ख्याती जगभरात पसरली होती. भारतात आजही त्यांचे अनुयायी आहे. बलात्कार प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. पुढे खटला सुरू झाला. या प्रकरणात तो दोषी आढळला. त्यानंतर त्याच्या संप्रदायाला आहुती लागली. तरीही त्याचे अनेक भक्त अखिल भारतीय श्री योग वेदांत सेवा समिती आणि इतर संस्थांमध्ये कार्यरत आहेत. दरम्यान आसाराम बापूचा संप्रदाय अजून संपलेला नाही असे अजब विधान उद्धव ठाकरे शिवसेने माजी खासदार आणि नेते चंद्रकांत खैरे यांनी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.